नमस्कार, मी रिगल rigals Pakkruti या चॅनलवरती आपले स्वागत करते. काही वेळेला मुलांना व्हिटॅमिन, कॅल्शियम, लोह याची कमतरता भासू नये यासाठी आपल्याला वेगवेगळे असे पदार्थ बनवून द्यावे लागतात, जेणेकरून त्यांना ते आवडलेही पाहिजे आणि पौष्टिकही झाले पाहिजे. त्यासाठीच आपण जी आज रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे पौष्टिक बिनापाकाचे नाचणीचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, कढई तापत ठेवलेली आहे आणि आता यामध्ये मी हे खसखस यामध्येही भाजून घेत आहे. ह्या खसखशीमुळे भरपूर लाडू हे चविष्ट होतात, तसेच खसखशीमध्ये खूप प्रमाणात असं कॅल्शियम असतं. आता ही मी हाताच्या साहाय्याने अशी दाबून बघायची आहे, म्हणजेच खसखस भाजताना थोडीशी अशी फुलते आणि हाताने थोडीशी ती फुटली की असं समजावे की खसखस छान अशी भाजलेली आहे. ती आता मी काढून घेतलेली आहे आणि आता इथं मी अर्धा कप हे तूप घेतलेले आहे आणि एक चमचा मी ह्या कढईमध्ये तूप घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स जे काही तुमच्याकडे असतील ते भाजून घ्यायचे आहेत. माझ्याकडे बदाम, काजू आणि मनुके होते, ते मी यामध्ये भाजून घेत आहे. यामुळे आपल्या लाडूला खूप छान अशी चव येते आणि ते दाताखाली असे क्रंची लागतात. आता मी इथे हे अर्धा कप तूप घेतलेले आहे, तर शेवटपर्यंत यामध्ये किती तूप लागेल हे मी तुम्हाला शेवटी सांगते. आता यामध्ये मी साधारणपणे 3 चमचा तूप घेतलेले आहे. आता तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये मी हे नाचणीचे पीठ साधारणपणे 1.5 कप हे नाचणीचे पीठ घालून घेतलेले आहे. आता हे आपल्याला लो फ्लेमवरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी तूप एकदम घातलेले नाही, सुरुवातीला मी 2-3 चमचेच तूप घातलेले आहे. मी थोडेसे परतून घेऊन नंतर हे 2-3 चमचे किंवा 4 चमचे असे मी थोडं थोडं तूप घालून घेतलेले आहे आणि हे पीठ मी अशी परतत राहिलेली आहे. ज्यावेळेस आपण हे तूप ह्या पिठामध्ये घालतो त्यावेळेस ते तूप छान असं ह्या पिठामध्ये मिक्स करायचे आहे आणि हे पीठ सतत असे परतत राहायचे आहे, म्हणजे चौबाजूने आपले पीठ छान असं भाजेल. तुम्ही पाहू शकता उलटण्याच्या साहाय्याने मी ही पीठ छान असे यामध्ये मिक्स करून या तूप मिक्स करून घेत आहे. 2 ते 4 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता हे तूप थोडे थोडे असे ह्या पिठामध्ये मिक्स होत आहे. मला आणखीन हे पीठ कोरडं वाटते म्हणून मी पुन्हा 4 ते 5 चमचे यामध्ये तूप घेतलेले आहे आणि पुन्हा हे मी पिठामध्ये हे तूप व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे आणि हे पीठ छान असं मी खरपूस भाजून घेत आहे. भाजताना हे सतत भाजत आपल्याला हे तूप छान असं ह्या गुठळ्या मोडत मोडत सर्व पीठ असं मिक्स करायचे आहे. नाचणीमध्ये खूप प्रमाणात लोह, कॅल्शियम, प्रोटीन हे असतं आणि काही वेळेस कॅल्शियमची कमतरता वगैरे डॉक्टरांनी सांगितलेली असते आपल्या लहान मुलांना. तर लहान मुलांना असे वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर ही कमतरता त्यांची नक्कीच कमी होते. तसेच हे लाडू आपण लहान मुलांना टिफिनसाठी देऊ शकतो, तसेच नाश्त्यासाठी किंवा स्कूलमधून आल्यानंतर देखील हे लाडू आपण त्यांना खायला देऊ शकतो. तसेच नाचणी ही पचायला हलकी असल्यामुळे जे कोणी आजारी आहेत त्यांना देखील हे लाडू किंवा या नाचणीचे पदार्थ तुम्ही देऊ शकता. आता मला पीठ परत थोडंसं कोरडं वाटलेलं आहे म्हणून पुन्हा मी 3 ते 4 चमचे यामध्ये तूप घातलेले आहे आणि मी पुन्हा या उलटण्याच्या साहाय्याने हे पीठ छान असं परतत आहे आणि ते खरपूस असं छान भाजून घेत आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता हे पीठ असं आपलं छान असं भाजलेलं आहे. ते कधी ओळखायचं तर जेव्हा हे उलटण्याला आपल्या हे पीठ अजिबात चिकटत नाही आणि तुम्ही इथे पाहू शकता ते अजिबात चिकटत नाही, तर अशा वेळेस समजायचं की हे पीठ छान असं आपलं भाजून तयार आहे. कारण नाचणी ही मुळातच चिकट असते, त्यामुळे ते उलटण्याला सुरुवातीला खूप चिकटत होते आणि आता ती छान भाजल्यामुळे ही उलटण्याला चिकटत नाही. आता हे भाजलेले पीठ मी ह्या एका भांड्यामध्ये असे काढून घेतलेले आहे. तुम्ही ते पाहू शकता हे छान असं पीठ हे आपलं भाजून तयार आहे आणि मी हे थोड्या वेळ थंड व्हायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण जी खसखस भाजून घेतली होती ती खसखस मी यामध्ये टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये मी घालून घेतलेले आहे. खसखस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता यामध्ये मी विलायची सोलून घेतलेली होती ते देखील यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता 1.5 कपासाठी मी इथे साधारणपणे एक सपाट कप हा गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये जे काही सर्व हे जिन्नस टाकलेले आहेत तर ते व्यवस्थित असे अगोदर सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे मिक्सरमधून काढताना ते आणखीन व्यवस्थित असे सगळीकडे मिक्स होतील. तर अशा प्रकारे मी हे सर्व असं मिक्स करून घेतले आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला घ्यायचे आहे आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
आता हे मी बारीक करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी हे असं एकदम बारीक करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे यामध्ये जी आपण खसखस टाकलेली आहे तर बारीक करताना ह्या लाडूचा खमंग असा मस्त असा सुवास येत होता. तर त्यामुळे तुम्ही नक्की हे लाडू बनवाल तेव्हा खसखस यामध्ये टाका. आता आपण हे सर्व जिन्नस जे बारीक करून घेतलेले आहेत त्यामध्ये ह्या थोड्याशा आपण जास्त फिरवल्यामुळे गाठी बनतात, तर त्या लगेच फुटतात. तर त्या बोटाच्या साहाय्याने अशा व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असा लाडू बांधता यावा. तर या गाठी मी इथे फोडून घेतलेल्या आहे. आणि इथे हे तुम्ही पाहू शकता, हे माझं अर्धा कप मी तूप घेतलेलं होतं 1.5 कप पिठासाठी. तर त्यामधील देखील माझं एवढं कप एवढं हे तूप माझं शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हाला हे तूप कमी जास्त लागू शकतं. तुम्हाला जर वाटत असेल की लाडू बांधताना पीठ कोरडं वाटतंय तर त्यावेळेस तुम्ही हे तूप वापरू शकता. मला इथं गरज वाटत नाही म्हणून मी इथे हे तूप घालणार नाही. आणि शिवाय पिठावर देखील तुमचं पीठ कमी जास्त देखील होऊ शकतं, तर त्यावर देखील भाजण्याच्या वेळेस तर त्यावेळेस देखील तूप कमी जास्त असं होऊ शकतं. तर इथे तुम्ही पाहू शकता असा छान असा हा लाडू आपला मी बांधून घेतलेला आहे आणि तो एकदम मऊसूत आणि एकदम पौष्टिक असा हा लाडू आपला बनवून तयार आहे. सजावटीसाठी मी हा वरती पिस्ता लावून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स लावून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला दुसरा एक लाडू असा छान मी तयार करून दाखवलेला आहे. तो देखील अगदी छान असा मऊसूत असा तयार झालेला आहे. तर हा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि हे लाडू कसे झाले ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या rigals Pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीची सूचना सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.